पुढे चालून आल्यावर मागे वळून पाहावं वाटतं, पाऊल खुणा पाहून आपल्या बळ नवं भेटतं. मागचा प्रवास असतो यशाचा हमखास, पुढे निघून आल्यावर देतो पुन्हा विश्वास. ठसा पावलांचा असतो वेगवेगळा, कितीही असली गर्दी तरी ओळखतो ज्याचा त्याला. आपणच निवडतो आपापला मार्ग, प्रत्येकास गाठायचा असतो शेवटी फक्त स्वर्ग. एकाच मार्गावर गर्दी दिसते फार, कुठून तरी काहीतरी मिळत राहतो आधार. कुणीतरी मात्र मार्ग निवडतो वेगळा, दूरदूरपर्यंत असतो तो मोकळा. इथे चालायला लागते धाडस, दिसते तितके यश मिळते नसते सहज. नव्या त्या रस्त्यावर पाऊल खुणा नसतात, कित्येकदा काटेकुटे अडथळे नवे दिसतात. मार्ग त्यातूनही चालणारा काढतो, मागे कुणीतरी मग चालत येताना दिसतो. वाट ही वेगळी प्रत्येकाला वाटते हवी, एखाद्यासाठीच ती नवी, बाकी सगळ्यांना रुळलेली. अशाच नव्या वाटा शोधत आपण राहू, पाऊल खुणा आपल्या तिथे सोडत जाऊ. सर्वांनाच भेटेल मग एक सुंदर जग, जगणे वाटेल प्रत्येकाला सोपे आणि सुखकर. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी, सॉरी कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.